आज आपण पाहणार आहोत जरी काठ कमी असला तर तो कसा जोडायचा एकदम परफेक्ट हे पाहू शकता. पण हा काठ अर्धा अर्धा केलेला आहे आणि खूप कमी आहे, तर बाहीसुद्धा आपण अशी व्यवस्थित करून घ्यायची, दोन्ही एकावर एक ठेवून घ्यायचं आणि सेंटर काढून घ्यायचं आणि जो काठ आहे त्याचंसुद्धा आपण सेंटर काढून घ्यायचं आणि नंतरच जोडायचा, त्याच्याशिवाय जोडायचा नाही, नाहीतर एक एक साईड कमी एक साईड जास्त बऱ्याच ब्लाऊजचं असं होऊ शकतं. तर तुम्ही जर नवीन असाल तर ही ट्रिक्स तुमच्यासाठी आहे, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होणार आहे. जरी तुमची काठ कमी असला बाहीला तरी पण आपण तो कसा व्यवस्थित जोडायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि असं हे आपण जोडून घ्यायचं आहे सेंटर करून, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बाही जोडून घेता त्यावेळेस तुमचं जे सेंटर असतं ते बरोबर दोन्ही साईडने इक्वल इक्वल येऊन जातं. त्यासाठी ही ट्रिक वापरून तुम्ही तुमची बाही जोडू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे, पण बऱ्याच जणाला माहीत नसतं आपण हे कशी कमी बाही कमी अस म्हणजे लेस आहे तर ती कशी जोडायची. बरेच जण न काढताच जोडून टाकतात, एक साईडला येते एक साईडला येत नाही. बऱ्याच मा मापाच्या ब्लाऊजला माझ्याकडे जे माझ्याकडे शिवलेले नसतात त्यांच्या मापाच्या ब्लाऊजचे असेच काठ एक कमी एक जास्त असं बाहीला लावून टाक टाकतात. तसं न लावता आपण या पद्धतीने लावायचं, म्हणजे बाहीला तुमच्या म्हणजे ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती परफेक्ट येते आणि समजतं की हे चांगल्या टेलरने शिवलेलं आहे. कारण खूप दिवस झाल्यावर आपल्याला ह्या साध्या साध्या गोष्टी असतात पण त्या समजत नाहीत. त्यासाठी एवढाच म्हणजे याचा हे आहे की तुम्हाला पण अशी ट्रिक वापरता यावी आणि तुमचं पण ब्लाऊज म्हणजे काठ कमी जरी असला तरी पण आपण तो कसा लावायचा परफेक्ट तो. आता पाहू शकता आपण दोन्ही बाहीला लावून घेतलेला आहे आणि आता ही आहे बाही आणि बाही आपण म्हणजे पाहायचा आहे आपण दंडघेर कितपर्यंत येत आहे, तर असा हे दंडघेर आपण लावून पाहायचा आहे आणि लावल्यावर आपल्याला समजतं की आपलं जे म्हणजे काट आहे तो आपण आज फिटिंगमध्ये जाणार आहे की नाही. तर हा फिटिंगमध्ये चाललेला आहे काठ. तर या प्रकारे तुम्हाला अस म्हणजे काट जोडून घ्यायचा आहे परफेक्ट, म्हणजे तुमचं ब्लाऊज दोन्ही काट आपण सेम जोडून घेतलेले आहेत, मागं पुढं होणार नाहीत आणि गिऱ्हाईक पण खुश आणि तुमचं पण चांगलं ब्लाऊज आलं म्हणून तुम्ही खुश. आता तुम्हाला मी फिटिंग करायचं म्हणजे फिटिंग सांगते, फिटिंगमध्ये आपण ते कसं तुम्हाला फिटिंग म्हणजे आपण केल्यावर ते कसं आतमध्ये जातं. आता ही फिटिंग करताना आपण पाहू शकता प्रत्येक म्हणजे दंडघेर मधली दंड म्हणजे दंड असेल किंवा मुंड्याचा भाग असेल, आपण दोन्हीही आपण चेक करून घ्यायचे, म्हणजे तुमचं कमी जास्त कधीच होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही जर फिटिंग केली तर.
अतिशय सोपा म्हणजे काट जोडण्याची पद्धत आहे, पण बऱ्याच जणाला माहीत नसते, ते तसंच जोडून देतात आणि मागं पुढं होतो, गिऱ्हाईक वरडतं. तर तसं होऊ नये त्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला याचा सगळ्यांना लाभ होणार आहे. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स असतात पण खूप महत्त्वाच्या असतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपण या प्रकारे आपली ब्लाऊजची फिटिंग करून घेतलेली आहे परफेक्ट. फिटिंग दाखवण्याचा उद्देश एकच होता की बाही जरी तुमचं म्हणजे the less कमी असेल तरी पण आपण ती व्यवस्थित जोडल्यावर ती कसं बरोबर येते हाच उद्देश होता या व्हिडिओचा. तर नक्कीच आवडलं तर परत एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता परफेक्ट अशी आपली फिटिंग आलेली आहे, फक्त कंबर थोडंसं ढिल्लं झालेलं आहे. तर आपण एक एक शिलाई मारून घ्यायची, कारण आपण दोन शिलाई मारल्यावरच आपण फिटिंग चेक करतो आणि कमी जास्त झालं तर मारून घ्यायचं. तर पाहू शकता आपलं हे होतं बाही जोडून झालेली आहे आणि कमी होती तरीही फक्त आपण दंडघेरपर्यंत आपल्याला पुरलेले आहे परफेक्ट, पाहू शकता. तर ही पद्धत आहे बाही जोडण्याची, नाहीतर तुम्ही तुमच्या अंदाजाने जोडली जर असती तर एक कमी एक जास्त शंभर टक्के झाली असती. तर ही आहे सोपी पद्धत. कमी लेस असेल तरीही, काट असेल तरीही तुम्हाला तो जोडण्याचा जो पद्धत आहे ती ही ट्रिक्स वापरून आपण असे हे काट असेल, लेस असेल असं जोडून घ्यायचं आहे परफेक्ट, स्टेप बाय स्टेप.